सामन्याला सुरुवात होते. षटकातील प्रथम चेंडू नितीन याचा सूर्य कसा टाकला चेंडू, चेंडू निर्धाव. KCG versus
अंथरूण आणलं पाहिजे रे.
अंथरूण आणलेलं होतं, ठेवलेलं तिकडं नाही.
झोपायचं आहे बरं.
पुढील चेंडू आणि हा मात्र नो चेंडू.
तुला काय चार वाजता
नाव नोंदणी केलेली आहे.
या अवांतर धावेने संघाचं खातं खोलतोय. धावसंख्या एक. षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा नितीन याचा आणि सुरेख असा टाकला चेंडू आणि या चेंडूवर मात्र फलंदाज बाद होतोय. संघाला लागलेला पहिला धक्का एक या धावसंख्येवर.
हे खाली बस, मस्त आहे, एक नंबर गरम आहे.
सुरेख अशी गोलंदाजी म्हणावं लागेल लक्ष्मी पल्लिनाथ गारटेवाडी या संघाची.
खालून ना.
मग तिकडे समोर दिसतं चांगलं, तिकडून समोर जा,
हा नाही, इकडून बरं पडतं.
मस्त पूर्ण दिसते.
इकडून पुरं दिसतं.
षटकातील पुढील चेंडू घेऊन नितीन पुन्हा एकदा सुचित याला, सुचित तयार, नितीन तयार.
आपली टीम
वैयक्तिक पहिला आणि संघाकडून पहिलं षटक टाकतोय नितीन आणि मात्र वाईट चेंडू, अवांतर धाव. या धावेने संघाच्या खात्यात पुन्हा भर. धावसंख्या दोन.
बॅटिंग बॅटिंग वाले हे काय नाही करत
कांचन
पुन्हा एकदा सुरेख असा टाकला चेंडू, एका धावेवर समाधान. एका धावेने संघाच्या खात्यात भर. धावसंख्या होते तीन.
हा काय तुझी
पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे.
तुला किल्ला हा जो
अतिशय सुरेख अशी म्हणावं लागेल गोलंदाजी नितीनद्वारे. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, सुरेख मारा. हा फटका मात्र चार धावा देऊन जातोय. धावसंख्येत भर पडते. सुचित कानू या गावाचा एक अष्टपैलू खेळाडू सध्या खोतडच्या क्रिकेट मैदानावर खेळताना पुन्हा एकदा सुरेख चेंडू, तेवढा सुरेख समाचार, चार धावांनी समाधान.
कंटाळला बॉल. पहिले तीन बॉल कसले टाकला,
धावसंख्या अकरा,
नंतर गोले सोडला.
एक गडी बाद अकरा. दरम्यान पहिले षटक संपतोय. यापुढे सामना महापुरुष लावगणवाडी वर्सेस आई विठलाई खानू. दोन्ही संघाच्या कर्णधार यांनी नाणेफेकीचा कौल घेण्यासाठी पॅव्हलियन मध्ये यायचा आहे. सुरेख टाकला चेंडू, दुसऱ्या षटकाचा खेळ चालू होतोय. षटकातील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा गोलंदाज साठी सुरेख असा टाकला चेंडू, मात्र अवांतर धाव. धावसंख्येत भर, धावसंख्या बारा. षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा साठी सुरेख टाकला चेंडू, सुरेख मारा, पुन्हा चार धावा देऊन जातोय. या चार धावांनी संघाच्या खात्यात भर पडते. धावसंख्या सोळा, एक गडी बाद सोळा.
केसीजी खाणे, केसीजी खाणे
दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. दोन षटकाअखेर संघात सॉरी या दोन धावांनी संघाच्या खात्यात भर.
हे
धावसंख्या अठरा. षटकातील शेवटचे दोन चेंडू शिल्लक. दुसऱ्या षटकाचा खेळ पुन्हा एकदा आणि या फल या चेंडूवर मात्र फलंदाज बाद होतोय.
दुसरा धक्का बसतोय KCG खानू या संघाला. दरम्यान षटकातील शेवटचा चेंडू,
दुसरा संघ आहे तो नाही ओरिजिनल.
फलंदाज तयार आणि चेंडू निर्धाव. दरम्यान दुसरं षटक संपतंय.
जेव्हा संपत नाही मग जाऊया.
दो, दोन षटकाखेर संघाची धावसंख्या अठरा, दोन गडी बाद अठरा. वैयक्तिक वाट्यातील पहिलं संघाकडून तिसरं षटक. कल्पेश सामोरे येतो सुचेत. सुरेख चेंडू, दरम्यान चेंडू निर्धाव.
शिवाय घालून म्हणजे
कल्पेश आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा आणि हा मात्र नो चेंडू.
बॉलवर
एका धावेने संघाच्या खात्यात पुन्हा भर.
नंतर खेळतो
धावसंख्या एकोणीस, दोन गडी बाद एकोणीस.
तो बघ दिसलं तर बघ
तिसरा आणि हाणामारीचा षटक आणि हा मात्र सुरेख चेंडू, सुरेख मारा, पुन्हा चार धावा.
गेला होता ना यार पण बोलत पण
त्या चार धावांनी संघाच्या खात्यात भर पडते, धावसंख्या वाढते. मात्र एक निर्धाव चेंडू काढण्यात यशस्वी झालाय तो कल्पेश आपल्या षटकामध्ये. धावसंख्या कायम आहे, धावसंख्या तेवीस. सुरेख चेंडू, सुरेख मारा, पुन्हा एकदा चार धावा. धावसंख्या सत्तावीस, दोन गडी बाद सत्तावीस. आणि दरम्यान फलंदाज बाद होतोय. संघाला लागलेला तिसरा झटका.
धक्का इटलाय वाला आले का
सत्तावीस या धावसंख्येवर
हे इटलाय वाले मी
त्याची जागा येण्यासाठी आलेला नवीन फलंदाज रुपेश. कल्पेश आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन रुपेश आला, सुरेख टाकला चेंडू आणि या चेंडूवर मात्र चार धावा.
बाव्याली कुठं आहे?
धावसंख्या एकतीस. बत्तीस या धावसंख्येचं मापक असं आव्हान.
मज्जा ती जरा.
महापुरुष लावगणवाडी वर्सेस आई विटलाई. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी यायचं, कृपया आई विटलाई.
अरे बरोबर काय केलं काय झालं
सामन्याला सुरुवात होते. मेन पंच कैलास तेरेकर सामन्याला सुरुवात करतायत.
त्याचा विषय भयानक. एकाने मेसेज टाकला मॅचचा जा हा रद्द.
मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. बत्तीस या धावसंख्येचं मापक असं आव्हान पार पाडण्यासाठी उतरलेला लक्ष्मणनाथ गराडेवाडी या संघ.
तो मटन लगेच डिलीट.
मॅसेज टाकून किती वेळ झाला? दोन दिवस झाले.
स्ट्राईकला येतो नितीन, नॉन स्ट्राईकला येतो कल्पेश.
रिप्लाय पण देत डायरेक्ट मेसेज मुद्दाम.
वैयक्तिक वाडीतील पहिलं षटक सौरभ.
हा मी आताच आहे.
सामन्याला सुरुवात. सूर्यकासाठी टाकला चेंडू, मात्र पंच नो घोषित करतायत. अवांतर धावाने संघाचा श्री गणेशा होतोय. धावसंख्या एक. षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा नो चेंडू.
मला इकडे तिकडे बॅट घाल.
धावसंख्येत पुन्हा एकदा अवांतर धावेने भर पडते. धावसंख्या होते दोन.
किपरचा हो
सौरभ षटकातील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा नितीन याला सुरेख असा टाकला चेंडू आणि या चेंडूवर मात्र एक धाव मिळते. एका धावेवर समाधान मानावं लागतंय. नितीन वैयक्तिक स्वतःचं खातं खोलतोय. धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते तीन, बिनबाद तीन. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे. बत्तीस या धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. पुन्हा एकदा एक गचा असा टाकला चेंडू. पंच वाईट घोषित करतायत. सुरेख टाकला चेंडू, सुरेख मारा. नक्कीच चार धावा देऊन जातो. या चार धावांनी संघाच्या खात्यात भर पडते. धावसंख्या होते आठ. पहिल्या षटकाचा खेळ चालू. सौरभ आपल्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यास तयार. सुरेख टाकला चेंडू, सुरेख मारा, तेवढा सुरेख क्षेत्ररक्षण. चार धाव वाचण्यास यशस्वी KCG खानू संघ. अतिशय सुरेख असा चाललेला खेळ आणि सुरेख असं क्षेत्ररक्षण. षटकातील काही चेंडू शिल्लक. सौरभ आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन तयार. सुरेख टाकला चेंडू लेगस्टिकच्या खूपच बाहेर. पंच पुन्हा एकदा वाईट घोषित करतायत. एका धावेने संघाच्या खात्यात भर. धावसंख्या होते नऊ, बिनबाद नऊ. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे आणि हा चेंडू मात्र निर्धाव जातो. सौरभ आपल्या षटकातील पुढील चेंडू टाकायला तयार आहे. सुरेख टाकला चेंडू, पुन्हा एकदा सुरेख मारा. निश्चित एका धावेवर समाधान मानावं लागतं. एका धावेने संघाच्या खात्यात भर. धावसंख्या होते दहा. दरम्यान पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाखेर संघाची संख्या दहा. आपल्याला बत्तीस या धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. कंपल्सरी चेज असेल याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. आई विटला या संघाने आपला निर्णय द्यायचा आहे. यापुढे सामना महापुरुष लावगणवाडी वर्सेस आई विटलाई. आई विटलाई या संघाने नाणेफेकीचा कौल जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलंय.
तुमच्यामुळे आहे ना
व फलंदाजीसाठी आई सॉरी माफ करा महापुरुष लावगणवाडी संघाला आमंत्रण दिलंय. दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे.
हे आमचं कुठं कोण केलं काय पाऊस गेल्यास बॅट धरत नाही
दुसऱ्या षटकाचा प्रारंभ होतोय आणि नो चेंडू.
आणि ह्याच्यात तर आणखी आणखी अरे ह्याच्यात बॅट धरायला पण घंटा पण ते काय ह्यांना झोप नाही आहे ना म्हणून नाही अजून काय सांगितलं नाही.
आपण धावा डिक्लेअर करायच्या आहेत. पाच धावा, धावसंख्या पंधरा. माफ करा, एकूण तीन धावा,
आपलं क्षेत्ररक्षण
धावसंख्या तेरा. षटकातील पुढील चेंडू सुरेख टाकला चेंडू, तेवढं सुरेख क्षेत्ररक्षण आमचे मित्र रुपेश यांच्याकडून.
बरं माग तू काय तिथं काय केलं.
सुरेख टाकला चेंडू, पुन्हा एकदा सुरेख मारा, तेवढं सुरेख क्षेत्ररक्षण. अतिशय सुरेख अशी गोलंदाजी म्हणायला लागेल. सलग दोन चेंडू निर्धाव काढण्यात यशस्वी पार पडले. तिसरा चेंडूही निर्धाव. धावसंख्या काय आहे? धावसंख्या आहे तेरा, बिनबाद तेरा. आपल्याला बत्तीस या धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. षटकातील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा आणि हा मात्र सुरेख असा फटका, चार धावा देऊन जातोय. या चार धावांनी संघाच्या खात्यात भर. धावसंख्या होते सतरा, बिनबाद सतरा. सलामीचे सलामीवर अजूनही मैदानात. षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा सुरेख असा फटका. धावसंख्या एकवीस, बिनबाद एकवीस. दुसऱ्या षटकाचा खेळ प्रगती पथावर असताना सुरेख अशी फलंदाजी होते. लक्ष्मणनाथ गराडेवाडी या संघाकडून सलग तीन चेंडूवर तीन चौकार मारण्यात यशस्वी झालाय. धावसंख्या होते पंचवीस. सलग तीन चेंडू निर्धाव काढण्यात यशस्वी झाला तो गोलंदाज. त्याचा समाचार घेत सलग तीन चेंडूवर तीन चौकार मारले कल्पेश याने. अतिशय सुरेख अशी फलंदाजी म्हणावं लागेल. सहा चेंडू आणि सात धावांची गरज आहे. कंपल्सरी चेस असेल. स्ट्राईकला दोन नितीन. वैयक्तिक गटातील पहिल्या संघाकडून तिसरं आणि अंतिम षटक टाकण्यास सज्ज होतोय तो सुचित. दोन्ही एक अष्टपैलू खेळाडू समोरासमोर, एक गोलंदाजी मार्फत एक फलंदाजी मार्फत. सुचित आपल्या षटकातील प्रथम चेंडू घेऊन नितीन याला, नितीन तयार. सुरेख असा टाकला चेंडू आणि या चेंडूवर मात्र एक धाव. एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते सव्वीस, बिनबाद सव्वीस. षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा नितीन याला सुरेख टाकला चेंडू, तेवढा सुरेख क्षेत्ररक्षण. निश्चितच चेंडू निर्धाव जातोय. चार चेंडू आणि सहा धावा. कंपल्सरी चेस. सुचित आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा नितीन याला सुरेख टाकला चेंडू, पुन्हा एकदा सुरेख क्षेत्ररक्षण. चेंडू निर्धाव. दरम्यान षटकाचा मध्यंतर होतोय. सुचित पाहूया सहा धावा वाचवण्यात यशस्वी होतोय की सहा धावा मारण्यात यशस्वी होतोय तो नितीन. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा सुचित नितीन याला सुरेख टाकला चेंडू, चेंडू निर्धाव. लास्ट दोन चेंडू. कंपल्सरी चेस असेल, याची दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे. दोन चेंडू आणि सहा धावा.
सुचित आपल्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यास तयार. सुरेख असा टाकला चेंडू, तेवढं सुरेख क्षेत्ररक्षण. निश्चितच चेंडू निर्धाव. एक चेंडू आणि सहा धावा. कंपल्सरी चेस. सुचित आपल्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यास तयार. शेवटचा चेंडू आणि चेंडू निर्धाव. दरम्यान KCG खानू हा संघ इथे विजयी झाला. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे लक्ष्मणनाथ पाली या संघ इथे उपस्थित झाला. उपस्थित संघाचे देखील मी स्वागत करतो.